आम्ही थेरगाववरून आलो, पिंपरी चिंचवड थेरगाव. आमच्यावर 2 वर्षापासून तिथले लोक अन्याय करतायत आणि पोलीस प्रशासन आमची दखल घेत नाही. आणि पोलीस प्रशासन दखल, आम्ही थकून थकून गेलोय. आम्ही सगळ्यांची मदत घेऊन आम्ही थकलोय. आम्हाला कोणी मदत केली नाही म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे आता एक आशेसाठी चाललो की आम्हाला तिथं तरी न्याय मिळेल का, तिथं तरी मदत मिळेल का. आमच्या संग आधी आम्हाला, आम्ही तिथं 40-50 वर्षापासून राहतो, आमच्यासोबत कधी कुणाची बाताबात सुद्धा नाही. आणि हे लोक अचानक आले, आम्हाला एक कास्टवून शिवी दिली आणि आमच्या पोराला मारलं. बस एवढंच वाद घेऊन आम्ही गेलो होतो. त्या वादाचं यांनी असं रूपांतर केलं की त्याच्यामध्ये सगळीच लोक आणली, मोठे मोठे लोक सगळे इन्व्हॉल्व केले. आम्हाला धमकवायला लावलं, आम्हाला हे करायला लावलं, आम्हाला मारायला लावलं, आमचं बाथरूम पाडायला लावलं, म्हणजे पाणी बंद करायला लावलं. म्हणजे पूर्ण एक पिळवणूक करतात ना तसं आमचं ह्यांनी चालवलेलं आहे. आणि आम्हाला आता सहन व्हायना म्हणून आम्ही मुख्यमंत्रीच्या दारात चाललेलो आहे.
स्थानिक ग्रामपंचायत असेल, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्यांच्या संदर्भात काही तुम्ही तक्रार तिथे केली का?
आमची तक्रारच घेतली नाही कोणी. तिथला मेन साहेबच त्यांच्या हाताखालचा निघाल्यावर त्यांनी आमची तक्रार घेतलीच नाही. त्यांचंच ऐकणाऱ्यामधला मेन साहेब निघाला. आम्हाला कमिशनर साहेबांनी सांगितलं ह्यांची तक्रार घ्या, डीसीपी सरांनी सांगितलं ह्यांची तक्रार घ्या, एसीपी सरांनी सांगितलं ह्याची तक्रार घ्या. पण खाली जे कोलटकर साहेब आहे म्हणून त्यांनी तक्रार आमची घेऊच दिली नाही.
नमस्कार, मैं Navi Mumbai City News में
आता नवीन पोलीस स्टेशन झालं, तिथले भैरट साहेब होते, त्यांनी म्हणलं तुमची रीतसर कंप्लीट होणार, जे बी तुमच्यासोबत झालं. लगेच त्यांना फोन आला कोलटकर साहेबाचा की संपला विषय, संपला तिथं. मग तिथलं लगेच थांबलं. मग आम्हाला नाही माहिती मग आता काय होतं आमच्या सोबत, आम्हालाच कळाना. आता चालत आलोय, आम्हाला पुण्याच्या यांनी प्रोटेक्शन पण नाही दिलेलं. आम्हाला आता मुंबईत आल्यापासून प्रोटेक्शन मिळाले, नाहीतर आम्ही जेवढी पण गावं ही केली ना ती सगळी केली. कुठं मंदिरात मुक्कामाला राहा, कुठं मुक्कामाला राहा, असं करत आम्ही इथं मुंबईपर्यंत आलो. मुंबईमध्ये आल्यानंतर मग आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत केली. आम्हाला 2 पोलीस सोबत दिले. 7 तारखेला निघालो आम्ही, 7 तारखेला. आता किती 5-6 दिवस झाला असतील.